नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सोळा फेब्रुवारीमध्ये महा एपिसोडला आपण बघणार आहोत की आता अद्वैतला मात्र बेस्ट बिझनेसमॅनचा अवॉर्ड भेटणार असतो. तेव्हा मात्र हा कोणामुळे असं त्याला विचारल्यावर आता लगेचच तो पुढे म्हणू लागतो की म्हणतात की प्रत्येक पुरुषाच्या मागे एक स्त्री उभी असते आणि तिच्यामुळे तिला त्यांना हे यश मिळतं. आणि तेव्हा मात्र आता सरोजला वाटतं की नक्कीच माझा मुलगा माझं नाव घेईल, त्यामुळे ती खूप खुश असते. तेवढ्यात आता लगेचच अद्वैत म्हणतो ती म्हणजे आहे माझी बायको कला. आणि असं म्हटल्यावर आता स्पॉटलाईट कलावर जाते आणि कला मात्र तिथे उभी असते. तेव्हा मात्र आता कलाला पुढे येण्यासाठी अद्वैत हात देतो आणि आता कला पुढे आल्यावर मात्र तो तिला स्टेजवर घेतो आणि हा मान सन्मान मात्र तो तिला देतो, कारण यशस्वी पुरुषाच्या मागे अशी एक स्त्री असावी असं त्याला नेहमी वाटतं. परंतु आता इकडे आबांनाही खूपच आनंद झालेला असतो अद्वैतच्या ह्या निर्णयामुळे, परंतु सरोज मात्र आता खूपच संतापते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.